नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, रोगप्रतिकारक शक्ती म्हणजेच आपल्या इम्युनिटी वाढवण्यासाठी कोणता आहार घ्यावा. आजकाल वातावरण बदल, प्रदूषण आणि सतत होणारे छोटे मोठे आजार टाळण्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्हाला अशाच हेल्थ टिप्स मराठीतून नियमितपणे पाहायला आवडत असतील तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. 1. रोगप्रतिकारक शक्ती काय असते? रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे आपल्या शरीराची आजारांशी लढण्याची क्षमता. जर आपली इम्युनिटी मजबूत असेल तर व्हायरस, बॅक्टेरिया, सर्दी, ताप किंवा इन्फेक्शन यांचा परिणाम आपल्या शरीरावर कमी होतो. म्हणून योग्य आहार घेऊन इम्युनिटी मजबूत ठेवणे आवश्यक आहे. 2. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी पाणी महत्त्वाचे. शरीरात पाणी योग्य प्रमाणात असणे आवश्यक आहे. पाणी शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते, पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्तीला बळ देते. दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या आणि शक्य असल्यास कोमट पाणी घ्या. 3. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे आहार घटक. व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ, संत्र, मोसंबी, लिंबू, आवळा आणि पेरू यामध्ये व्हिटॅमिन क मुबलक प्रमाणात असते. व्हिटॅमिन सी इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आवळा. आवळा हा नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी रामबाण आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीरातील हानिकारक घटक दूर करतात. हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन असते, जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असते. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात हळद घालून पिणे फायद्याचे ठरते. हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, कोथिंबीर, शेपू यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ए आणि मिनरल्स असतात जे रोगप्रतिकारक शक्तीला बळ देतात. सुकामेवे, बदाम, अक्रोड, खजूर यामध्ये zinc, iron, selenium, omega-3 fatty acids असतात जे शरीराचे संरक्षण करतात. झिंक. झिंक हा एक महत्त्वाचा खनिज घटक आहे जो रोगप्रतिकारक तंत्राची कार्यक्षमता वाढवतो. यामुळे शरीरातील विकारांचा सामना करण्याची क्षमता सुधारते.
लसूण. लसूणमध्ये ॲलिसिन नावाचे घटक असते, जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असते. त्यामुळे रोज 1 ते 2 लसूण पाकळ्या खाणे फायद्याचे असते. तुळस. तुळसची पाने नियमित चावून खाल्ल्यास सर्दी, ताप, खोकला यापासून बचाव होतो आणि इम्युनिटी वाढते. प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक्स म्हणजे चांगली बॅक्टेरिया, जी पचनशक्तीला सुधारते आणि शरीराच्या रोगप्रतिकारक प्रणालीला मजबूती देते. अँटीऑक्सिडंट्स. अँटीऑक्सिडंट्स शरीराला हानिकारक मुक्त रॅडिकल्सपासून बचाव करतात. हे रोगप्रतिकारक प्रणालीला संरक्षण देते. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स शरीरातील दाहक प्रक्रिया कमी करतात आणि रोगप्रतिकारक प्रणालीला सपोर्ट करतात. स्रोत: माशांचे तेल, फ्लॅक्ससीड, चिया बिया, अखरोट. 4. जीवनशैलीतील बदल. रोज व्यायाम करा, योग व प्राणायाम करा. पुरेशी झोप 7 ते 8 तास घ्या. तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. प्रोसेस्ड फूड, जंक फूड कमी करा. या सगळ्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजपासूनच या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करा. अशाच हेल्थ टिप्स मराठीतून पाहण्यासाठी आपल्या Nirogi Ayush चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढील हेल्थ टिप्ससह लवकरच भेटू. तोपर्यंत स्वस्थ रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.